मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी आत्ता आंदोलन केल्यापेक्षा त्यांनी उपोषण मागं घ्यावं मी नेहमी सांगितलं का उपोषण जरांगे साहेबांनी करू नये मी आता कुठंच मध्यस्थी करणार नाही जाणार पण नाही पर, भाऊ परत एकदा मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा रंगली आहे काही अपेक्षा आहे का तुम्हाला आम्ही सांगितलं का आमचा वरतून ब्रह्मदेव जरी आला तर आम्हाला तर ते देणारच नाही दिल्ले तर बच्चूकडून घेणार नाही राजकुमारसाठी मात्र आम्ही आग्रही आहोत राजकुमार त्यांना देऊ आता आदिवासी आमदार आहे आमचा आमचा पाच वर्ष मजबूत राहिला आम्ही दोनच आमदार ते आम्ही फुटलो नाही कधी आमचा पक्ष मजबूत ठेवला राजकुमारजीनं तर त्यांना देऊ ना तुमच्यापासून शिकायला पाहिजे हा ते आता त्या दोन पक्षाचा कसा आहे अखेरी तुम्हाला माहीत नाही फुटीचे कारण काय त्याचा त्याचा एक दिवस तुम्हाला, वेर द्याओ लागे। तुम्हाला नी, के आ, तु नी, मला वाटते वेळ द्यावं लागेल मग मी तुम्हाला सगळं सांगणार मनोज जरांगेंनी असं म्हटलं की मी काही झालं तरी यावेळेस आंदोलन मागे घेणार नाही आणि कुठंतरी मुख्यमंत्र्यांच्या वळदीने जो आहे षडयंत्र करून मला फसवलं अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलं मी विधानसभेची तयारी करणार आता हे शेवटचं आंदोलन मला असं वाटतं का जरांगे साहेबांनी आत्ता आंदोलन केल्यापेक्षा त्यांनी उपोषण मागं घ्यावं मी नेहमी सांगितलं का उपोषण जरांगी साहेबांनी करू नये कारण त्यांची प्रकृती वारंवार उपोषण केल्यामुळं अतिशय वाईट होत चालली आहे त्यांची गरज आहे समाजाला आणि विधानसभेत जास्तीत जास्त सीटा नेऊन त्यांनीच कायदा करावा त्यांनी विधानसभेची तयारी दाखवलेली आहे मला वाटतं त्यांनी ते तयारीच्या कामी लागावं तीन महिन्यात त्यांनी विधानसभेत त्यांच्या आमदारांना घेऊनच कायदा करावा मी आता कुठंच मध्यस्थी करणार नाही जाणार पण नाही पवार साहेब आहे तुम्ही आता जे वाटत ते समोर तसं राहील असं काही दिसत नाही पवार साहेबांचा अभ्यास करणं काही लहान गोष्ट नाही आहे ना माझ्या तर शक्यच नाही लोकांना बरोबर आहे मराठे ऊर्जा मंत्री आमच्या विदर्भातले आहे आणि देवेंद्रजीनं त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे आजही ऊर्जा खातं अतिशय विदर्भात नाही तर महाराष्ट्रात अतिशय वाईट व्यवस्था म्हणजे जर साधे ट्रान्सफॉर्मर जळले तर ते पंधरा पंधरा एक एक महिना बसून भेटत नाही लोकांच्या शेती पेरण्या सगळ्या पूर्ण वाया जातं त्यावर लक्ष द्यावं देवेंद्रजी गरज आहे आणि हे हे मी जे मीटर आता फसवे जे फसवेगिरीचं आहे ते पण थांबवलं पाहिजे मला वाटलं त्याच्यावर सगळं झालं आता ते एखादा तर एखादी तर पत्रकार परिषद अशी ठेवा का जिथं त्या दोघांचं नाव येणार नाही